Ahmednagar जिल्ह्यातील देहरे येथील साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी सकल वडार समाजाच्या वतीने देहरे येथे रस्तारोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातील सकल वडार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्तारोको आंदोलन करण्याच्या आधी महाराष्ट्रभरातून आलेल्या सकल वडार समाजाच्या वतीने निषेध सभा घेण्यात आली. साक्षी पिटेकर हिच्यावर लैंगिक अत्याचार करून मारून टाकणाऱ्या ऋतिक संजय जाधव या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तसेच या हत्याकांडातील एक आरोपी प्रीती बाबा जाधव हिला त्वरित अटक करण्यात यावी. या हत्याकांडातील इतर सर्व आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. साक्षी पिटेकरच्या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्याला सह आरोपी करण्यात यावे. प्रीती बाबा जाधव या आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी. साक्षी पिटेकर हिच्या कुटुंबियांच्या जीविताला धोका असल्याने या कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. साक्षी पिटेकर हिच्या मृत्यूस देहरे गावातील अवैध धंदे जबाबदार आहेत. अशा अवैध धंद्यांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. अशा विविध मागण्या सकल वडार समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आल्या. साक्षी पिटेकर आणि तिच्या कुटुंबाला न्याय न मिळाल्यास हे आंदोलन महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपात करण्यात येणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. भरत विटकर, वडार सक्षम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप कुसळकर, रमेश जेठे, शिवानी नन्नवरे, दीपेश पिटेकर, सागर धनवटे, प्रियंका वडगड, दयानंद इरकर, बिट्टू लष्कर, भोरू म्हस्के, राजेंद्र रन्नवरे, किरण तागडकर, प्रकाश शेलार, राजू धोत्रे तसेच महाराष्ट्रातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी संदीप अशोक कुसळकर, वडार सक्षम फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने मी या देरेकरांना सांगू इच्छितो की तुम्ही काही घाबरून जाऊ नका. आपण आज जे प्राण साहेबांनी निवेदन दिलं, प्राण साहेब असतील, अधीक्षक साहेब असतील, यांनी आपल्याला एक 15 दिवसाचं त्यांनी आपल्याला अल्टिमेट दिलेलं आहे. पण त्यांनी अल्टिमेट दिल्यानंतर मी 19 तारखेला त्यांना मी एक अल्टिमेट दिलेलं आहे की 19 तारखेपर्यंत जर हे अवैध धंदे, दारू आणि जे या साक्षीचे जे मारेकरी आहे यांना जोपर्यंत फाशी होत नाही आणि त्यांचं त्या पाठपुरावा त्यांनी त्या फाशीच्या याच्यावर त्यांनी पाठपुरावा केला पाहिजे. याच्याकरता मी वडार सक्षम फाउंडेशनच्या वतीने मी 19 तारखेला याच ठिकाणी आम्ही शिवजयंती साजरी करणार आहोत, हेही त्यांना आव्हान देत आहे आम्ही.
साक्षी पिटेकर या मुलीच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या संदर्भात सकल वडार समाजाने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलं होतं. त्या संदर्भात तमाम महाराष्ट्रातले वडार बांधव या साक्षीला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि या सर्वांनी मिळून आज या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. याच्यातून आम्ही सरकारला संदेश दिलेला आहे, साक्षी पिटेकरच्या खुन्याला फाशी झाली पाहिजे, ही सगळ्या समस्त वडार बांधवांची आमची मागणी आहे. ती जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढणार आहोत.
15 दिवसाच्या आत जर आम्ही दिलेली मागणीप्रमाणे कार्यवाही झाली नाही तर पुन्हा वडार समाज या देऱ्यामध्ये लाखोच्या संख्येने येऊन न्याय मागण्यासाठी लढणार आहे. हा आमचा ह्या मोर्चाच्या निमित्तानं संदेश आहे.